नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्या भविष्याशी थेट जोडलेला आहे, कारण आपण बोलणार आहोत 2026 मधील केतू गोचरबद्दल. ग्रह बदलले की खेळ बदलतो आणि 2026मध्ये केतूचा मोठा खेळ चालू होणार आहे. केतू सिंह राशीतून बाहेर पडून कर्क राशीत प्रवेश करेल. याचा परिणाम अनेक राशींवर होणार आहे, पण सर्वात जास्त फायदा होणार आहे फक्त तीन राशींना. चला पाहूया त्या कोणत्या. पहिली राशी आहे KanyaRashi. कन्या राशीसाठी 2026 हा पुनरागमनाचा काळ आहे. जी अडचणी, संघर्ष आणि थांबलेली प्रगती होती, ती आता पुढे वेगाने वाढू लागेल. नोकरी असो किंवा व्यवसाय, दोन्ही क्षेत्रात तुमचे नाव आणि मान वाढणार आहे. आर्थिक स्थितीतही सुधारणा होईल. केतूचा हा बदल कन्या राशीसाठी मोठा आधार ठरणार आहे. दुसरी राशी आहे tula rashi. तुला राशीच्या लोकांच्या आयुष्यात 2026मध्ये नवी सुरुवात होईल. कामातील जबाबदाऱ्या आणि अधिकार वाढतील. नवी कामे, नवी माणसे आणि नवे प्रोजेक्ट्स मिळण्याची शक्यता आहे. जुनी अडचण दूर होऊन प्रगती वेगाने दिसू लागेल. पार्टनरशिपमध्येही समन्वय वाढेल. इथपर्यंत व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढील माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि आता तिसरी राशी म्हणजे MakarRashi. मकर राशीच्या मेहनतीचा योग्य मोबदला मिळणार आहे. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीतून चांगले फायदे मिळतील. परदेशातील संधीही मिळू शकतात. करिअरमध्ये बढती किंवा मोठे पद मिळण्याची शक्यता आहे. यशाचा दरवाजा तुमच्यासाठी उघडणार आहे. तर मित्रांनो, कन्या, तुला आणि मकर या तीन राशींसाठी 2024 हे वर्ष भाग्याचे नवीन अध्याय असेल. नव्या संधी मिळतील, नव्या आशा जागतील आणि भविष्य उजळेल. लक्षात ठेवा, ग्रह दिशा दाखवतात, पण पाऊल आपणच टाकायचे असते. उद्याही अशीच माहिती घेऊन परत भेटू. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया अमोघ चॅनलवर.